Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून केला जाणारा गावाकडील पारंपरिक पदार्थ केलेला आहे. हा पदार्थ आपण गूळ घालून केलेला आहे आणि थंडीच्या दिवसात हा पदार्थ खाल्ल्यामुळे काय होतं, शरीराला उष्णता तर मिळतेच, त्याचबरोबर शरीराला ताकदसुद्धा मिळते. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हा पदार्थ अगदी आठवड्यातून दोनदा तरी आवर्जून करून खावा, कारण त्याच्यामध्ये भरपूर पौष्टिकता असते. छोट्यांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी अगदी पौष्टिक आहे. अगदी सहा महिन्याच्या बाळालासुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ घालू शकता. इतका छान पदार्थ आहे आणि त्या बाळालासुद्धा याच्यातून भरपूर पौष्टिकता मिळेल. चला तर बघूयात आता कसा करायचा ते. गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी आता एक वाटी बाजरी घालते आणि बाजरी छान अशी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. गॅस मोठा करून बाजरी भाजायची नाही आहे, नाहीतर मग ती वरून अशी काळपट दिसेल आणि आतमधून अशी भाजली जाणार नाही. तेव्हा मंद आचेवर बाजरी छानपैकी भाजून घ्यायची आहे. बाजरी छान भाजली गेली ना की तिचा असा मस्त खरपूस वास येतो. तर आता ही बाजरी भाजायला एक पाच ते सात मिनटं तर नक्कीच लागतात. आता भाजलेली बाजरी मी वाटीमध्ये काढून घेतली आणि थंड झाल्यानंतर मग ती आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर पल्स मोडवर म्हणजे बंद चालू बंद चालू करत हे मिक्सरला बारीक करायचं आहे. जाडा रवा असतो ना आपला, त्याच्यापेक्षा थोडंसं जाड हे ठेवायचं आहे. याचं एकदम बारीक पीठ करायचं नाही. याचं जर तुम्ही पीठ केलं तर आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो इतका छान चवीला लागणार नाही. हे इतकं जाड जर तुम्ही ठेवलं ना तर तो पदार्थ खाताना मस्त असं दाताखाली रवाळ रवाळ याची बाजरीची चव लागते, त्याच्यामुळे पदार्थाची लज्जत अजून वाढते. तर तेवढा तो बारीक करून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातले. तूप घातल्यानंतर आता हे मिक्सरमध्ये बारीक केलेली जी बाजरी आहे ती घालायची आहे आणि बाजरी पुन्हा आपण तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. म्हणजे शिरा जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस कसा रवा भाजून घेतो, अगदी छान मंद आचेवर खरपूस अगदी भाजून घेतो, अगदी तशाच पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. हे तुपामध्ये जेव्हा छान भाजलं जातं ना तेव्हासुद्धा याचा मस्त अगदी सुगंध सगळ्या घरभर पसरतो. तर हे छान जेवढं तुम्ही भाजाल ना तेवढं तुमची ही बाजरीचं खीर चवीला छान होते. बाळंतीण बाई असते ना, म्हणजे प डिलेवरी झालेल्या बाईला तर हा पदार्थ अगदी आवर्जून खायला घालावा, त्याच्यामुळं तिला भरपूर दूध येतं. आता ही बाजरी आपली छान भाजून झाली आहे, ती मी काढून घेतली आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये मी आता पाच वाट्या पाणी घालते. एक वाटी बाजरी होती ना आपली, म्हणून मग आपण आता पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे.
आता पाच वाट्या पाणी घेतल्यानंतर त्या पाण्याला एकदम छान अशी उकळी येऊ द्यायची, मस्त कडकडीत एक उकळी काढायची आहे. आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर मग आता आपण याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. खरं तर ह्या पदार्थाला गुळामुळे गूळ घातल्यामुळेच याला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखर घालू शकता, पण शक्यतो गूळच घाला. गूळ घातल्यामुळे काय होतं, पदार्थाची पौष्टिकता वाढते ह्या. तर आता हा गूळ आपण ह्या पाण्यामध्ये घातला आहे आणि आता गूळ छान वितळला की आपण जी भाजून घेतलेली बाजरी आहे ती घालायची आहे. तर गूळ वितळला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही बाजरी घालायची आहे. बाजरी घातलं की पटकन लगेच चमच्याने हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. शक्यतो हे याच्या गुठळ्या होत नाहीत, कारण बाजरी अशी आपण एकदम त्याचं पीठ केलेलं नाही आहे. तुम्ही जर एकदम बारीक पीठ केलं तर मग असं त्याच्या पटकन गुठळ्या होऊ शकतात. याच्या गुठळ्या शक्यतो होत नाहीत, तरीसुद्धा हे चमच्याने असं पटापट थोडंसं हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता पुन्हा हे हलवून घ्यायचं. हे पहा, हे एवढं घट्ट ठेवायचं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आणि याच्यापेक्षा जास्त घट्टही करायचं नाही. आता एक पाच मिनटं आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. वाफेवरती ती बाजरी छान अशी मस्त मऊ होते. आणि आता त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची. वेलची पूड घालून हे छान असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, याच्यापेक्षा जास्त घट्ट करू नका हे, किंवा याच्यापेक्षा जास्त पातळही करू नका. आता हे आपला पदार्थ तयार झालेला आहे, तो आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे पहा, मस्त झाली आहे खीर. हे पहा, दिसायलासुद्धा छान दिसते आणि चवीला जर म्हणाल तर एक नंबर चव लागते. तेव्हा थंडीच्या दिवसांमध्येच काय, तुम्ही इतर वेळेसही महिन्यातून एखाद वेळेस करून खाऊ शकता, पण शक्यतो थंडीच्या दिवसात तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी करून खा. आता ही बाजरी सर्व केल्यानंतर त्याच्यामध्ये मी वरून असं छानपैकी तूप घातलेलं आहे. आणि आता हे पहा, किती मस्त तूप पण आता त्याच्यामध्ये असं छान मस्त सगळीकडे पसरतं. मग ते चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि मग या पदार्थाची चव घ्यायची आहे. तुम्ही नक्की हा पदार्थ करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊ शकते. तुम्हाला जर हे बाजरीची खीर आवडली असेल तर तुम्ही रेसिपीला लाईक करायचे आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.